78, 8000, 8081, 82, 82.5, 55.
मित्रांनो, अशा प्रकारचं वनिताचं गिलक आहे, हे गेलेलं आहे 507 रुपये कॅरेट. दादा, कितवा खुडा या? पाचवा खुडा, 507 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं गेलेलं आहे 535 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 535 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. अशी जाड साईज आहे काही. मित्रांनो, अशा प्रकारची शाईन काकडी आहे. किती खुडा आहे मामा? चौथा खुडा. काय भाव गेली? 137. ओके. ही काही जाड आहे याच्यात, एकसारखी नाही आहे, थोडी काही जाड काही लहान. चौथा खुडा मित्रांनो, शाईन काकडी 137 रुपये कॅरेट. चांगली गेली. चला, अशा प्रकारची काकडी मित्रांनो 165 रुपये कॅरेट गेलेले, 165, 165 रुपये कॅरेट. शाईन का दादा? 225 गेली, 225 रुपये कॅरेट मित्रांनो. हे काय तीनच कॅरेट आणले का? चांगली गेली, काय 225 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी आहे, पाहू शकता, ही गेलेली आहे 319 रुपये कॅरेट. मामा, किती कुडा आहे हो? चौथा. चौथा कुडा, 319 रुपये कॅरेट. चला मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी आहे, पाहू शकता, ही गेलेली आहे 347, 347 रुपये कॅरेट. तिसरा कुडा, सागर काकडी 350, 347 रुपये कॅरेट.
लेबल घेतलं का लेबल?
मित्रांनो, अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा माल आहे. मामा, काय भाव गेले?
870.
कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मल. दादा, तुम्ही काय आणलं होतं?
दोडका.
काय भाव गेला?
750.
750. कोणती व्हेरायटी?
निर्मल.
ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दोडका मित्रांनो, हा गेलेला 870 रुपये कॅरेट, 14 किलो वजन.
व्हेरायटी माहीत आहे का तुला? व्हेरायटी माहीत आहे का?
निर्मला.
निर्मल आहे का? चांगला हुशार आहे गडत. 900 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. निर्मल ना? मी दाखवतो मग. 1091 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 1091 रुपये कॅरेट. 91. तर व्हेरायटी कोणती काय मी शेतकऱ्यालाच माहीत. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन कारला आहे, 638 रुपये कॅरेट गेलेला आहे. माल पाहू शकता, 638 रुपये कॅरेट, 638 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची चुवा रुशन व्हेरायटी, अशा प्रकारचं कारलं गेलेलं आहे, 772 रुपये कॅरेट. बाबा कितवा खुडा या? कितवा खुडा या? 772 रुपये गेलं, 772 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी, सातवा खुडा. मित्रांनो, अशा प्रकारचं कारलं आहे आर्यन व्हेरायटीचं, 810 रुपये कॅरेट, 810 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. कितवा खुडा आहे दादा? कितवा खुडा आहे?
10वा 12वा.
हां, अच्छा, 830 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 14 किलो वजन, रुशन व्हेरायटी.
10वा 12वा.
हे पण ना, हे पण ना तुमचं आहे?
हा, हे आमचं.
अच्छा, 830 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, दहावा खुडा, 830 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता केलेला आहे, 100 रुपये कॅरेट माल पाहू शकता. बाबा, या वांग्याला काय म्हणतात?
याला गॅलन म्हणतात, गॅलन.
नाही, पण हे दोन आहेत ना अलग अलग, जोड वांग का?
दोन आहे मग काय जोड वांग.
100 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 100. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरता आहे, चांगला प्रकारचा, 341 रुपये कॅरेट गेलेला. हे 341 गेलं,
हा,
341.
341 का?
हा गॅलम भरता.
गॅलन बघ.
मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांग गेलेलं आहे, 320 रुपये कॅरेट माल पाहू शकता, 320 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं लाल वांग गेलेलं आहे, 230 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 230 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं वांग गेलेलं आहे, सुपर माल लाल वांगे 310 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 310 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे झालेले आहेत, 175 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 175, 175 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची थोडी लहान साईज आहे, पाहू शकता, हे गेलेले 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पॅलेडियन व्हेरायटी, 300 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी?
ही हंटिंग्टन.
हंटिंग्टन.
हां, सेमिनस कंपनी.
याच्यामध्ये फेमस व्हेरायटी कोणत्या आहेत?
फेमस म्हणजे पॅराडिनच जास्त चालते.
पॅलेडियन.
हां, अशा आहे आता ओपनच्या अशा चालू झाल्या.
अजून आशा आहे ना? ही हंटिंग्टन काय भाव गेली?
हां, ही 550 रुपये.
550 रुपये कॅरेट. 10 किलो वजन ना?
10 किलो.
माल पाहू शकता मित्रांनो. दादा नमस्कार, तुम्ही काय आणलं? काय भाव गेली? तीच का? धन्यवाद. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी आहे. किती खुडा आहे दादा? किती खुडा आहे?
आता शेवट आलाय वर.
शेवटचा खुडा किती? 164 गेला. परवडत बरं आहे ना तरी? 164 रुपये, 164 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा जाड साईज आहे, पाहू शकता. म्हणजे संपला आता नाही का?
हा,
आता याच्यानंतर काय लागवड करायची शेतामध्ये?
आता तांबाटी.
टमाटे लावायचे. आता आहे भाव, पण मग तुम्ही जेव्हा लावाल तेव्हा नंतर भाव राहील काय?
हा मग.
<laughs>
आता दिवाळीच्या सीझनला.
1000-1200 रुपये कॅरेट चालू आहे सुपर माल. कुठलं गाव कोणतं आपलं?
कारली.
तालुका?
दिंडोरी.
जिल्हा नाशिक. धन्यवाद.
गेला जवळजवळ.
काय भाव गेला दादा दुधी भोपळा?
दुधी 228 रुपये गेला.
228. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
200, 300, 325 रुपये आज शेवट.
300 रुपये कॅरेट.
हो.
हायेस्ट बाजारभाव ना?
हो.
शनिवार असल्यामुळं थोडा भाव डाऊन आहे नाही का?
डाऊन डाऊन.
ठीक, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 228 रुपये कॅरेट गेलेला आहे. हा पण ना?
हो, आपण.
228 रुपये कॅरेट.
हा, तर बाकी यांना ओढून मोजून द्या किती गाडी लावून राहिलेली.
मित्रांनो, अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी आहे. ही गेलेली आहे 240 रुपये कॅरेट.
हा.
240 रुपये कॅरेट ना?
काय कुठं पाठवायचे?
हां, चॅनल आहे दादा माझा, यूट्यूब चॅनल आहे.
हा, कोणता?
Hello market Nashik. किती कुठं आहे दादा?
आता तू 20 एक मग 2 महिन्यात रान झालं.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
काय आज 240 गेला, नाही तर राहायचं 170-80.
अच्छा, ठीक आहे. परवडतं ना? बरं आहे ना?
हा, परवडत आहे, नाही पेक्षा परवडत.
धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा ना.
हातनोरे.
तालुका?
हा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. 240 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 240. कोणती व्हेरायटी दादा?
ही 15-22. 200 रुपये. हां, 200 दिले. किती घ्यायचे तुम्हाला? घे ना, 5-5 मध्ये राहिले फक्त. दिले.
काय होईल ते सांगा बा.
200 दिले. आता तुम्हाला काय 10 10 5 कमी द्यायचे, द्या घ्या. भेंडी आपली 650.
200 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
650.
कोणती व्हेरायटी दादा ही?
राधिका, राधिका.
राधिका व्हेरायटी. एक मिनिट.
एकच नंबर राहते ती. ते काय काय टाकाटाक नाही ती दुसरी.
राधिका व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी आहे, पाहू शकता. 650 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. कोणती व्हेरायटी हो? सेंट का? 170. अच्छा, नग लहान आहे जरासं. जास्त माल असेल तर लिलावात द्या ना जरा टाकून, चांगला भाव आहे. 170 रुपये कॅरेट मित्रांनो, 12 नग, 12 नग ना? मामा, काय भाव विकताय कोबी? 200 फायनल का? 200 ना? काय भाव दिली शेवटी? 200 ना?
200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा टोमॅटो आहे. दादा, कोणती व्हेरायटी?
अथर्व.
अथर्व व्हेरायटी. हा झालेला 1000 रुपये कॅरेट. 18 किलो वजन, 1000 रुपये कॅरेट. 18 किलो ना? 18 किलो, 20 किलो आहे. 1000 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. ही गेलेली 8000 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जोडी आहे. 8000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे.
मुलाखतच घेतली आधी मी.
ही गेलेली आहे 9600 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे. 1 किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. ठीक.
शेतकरी घ्यायची नका नका त्याला नका.
नाही नाही, जाऊ दे, लाजत आहेत ते. 9600 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर चायना. ओके, चला. मित्रांनो, अशा प्रकारची अशोका कोथिंबीरची जोडी आहे. ही गेली 2000 रुपये शेकडा. 30 दिवसाची कोथिंबीर आहे मित्रांनो, पाहू शकता. 2000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची अशोका कोथिंबीर आहे. ही गेली 73, 7300 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जोडी आहे. 7300 रुपये शेकडा, 40 दिवसाची कोथिंबीर. हां, 50 60. एक मिनिट.
माझा फोटो काढला जास्त भेटेल बा.
बरं दादा नमस्कार. काय आणलं होतं आज? मेथी. किती जुड्या आणल्या?
800 900 आहे.
काय भाव गेली दादा?
2500.
2500 रुपये शेकडा. समाधानी आहे दादा? ठीक आहे. तुम्ही काय आणलं? थोडी लहान आहे जुडी, तर जास्त गेली असती. 2500 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची मेथी झालेली पाहू शकता. पुढच्या वेळेस जुडी जर मोठी बांधा, जुडी मोठी बांधा. 2500 रुपये. नाही नाही, हे बघा ना मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. गेलेले 2855 रुपये शेकडा.
ते मालक आणि ते आता लेबल झालाय आमचा विषय संपला. बरोबर आहे का? लेबल झालाय आमचा विषय संपला.
2855 रुपये शेकडा.
ही बार होते.
2855 रुपये शेकडा.
2855 झाली, ती 2900 झाली.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 7000 रुपये क्विंटल गेलेला आहे.
7,000 रुपये क्विंटल. मोरलेडा व्हेरायटी मित्रांनो, 10,600 रुपये.
झाला ना आता काय ना पाहत त्याचं त्याचं लय टाईट आहे.
10,600, 10,600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे. मोरलेडा का हो मामा?
मोरलेडा मोरलेडा त्या दिवशी फोटो काढला ना, व्हिडिओ काढला ना, आले आज.
मग काढला ना. दादा नमस्कार, सांगा ना काय आणलं होतं आज? घेवडा. कोणती व्हेरायटी?
कल्याणी.
कल्याणी प्रकारची व्हेरायटी आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
लेवल दाखव.
शिवा भाऊ, काय भाव गेला? 16,000 रुपये. समाधानी समाधानी आहात दादा? ओके. किती आणला होता माल आज? एकच होता. ठीक आहे, चला बरं आहे. 16,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
न्यूज मध्ये जाईल बरं का हे. पाहतो ना युट्यूबला राहतो ना त्यांचं.
मित्रांनो, पत्ताकोबीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. अशा प्रकारची कोबी गेलेली आहे 2500 रुपये क्विंटल. दादा कोणती व्हेरायटी? हां, विरान. विरान ना, विरान व्हेरायटी 2500 रुपये क्विंटल गेलेले आहे. माल शिवला का हो पूर्ण? ठीक आहे. दादा कोणती व्हेरायटी?
बाहेर जायला
हां, नाही माहीत. अशा प्रकारची लहान साईज आहे मित्रांनो, 1900 रुपये क्विंटल. माल आहे का हो एखादा वरती पाहायला? हां,
किती 22 रुपये किलो किती बारीक.
ती अच्छा, 2200 रुपये. चला, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
आज 29.
2900. आणि कमीत कमी?
कमी कमी 25-26.
नाही, 2000, 1500 किती आहे?
कमीत कमी 17-18.
17-18 ना, 3000पर्यंत आहे ना जास्तीत जास्त. धन्यवाद दादा. दादा ही वालपापडी काय भाव गेली? 1500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचं हे काय किती खुडा या? लास्टचा आहे का? अच्छा, शेवटचा खुडा मित्रांनो, 1500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचं वालपापडी आहे, पाहू शकता. कितवा खुडा या? 3600 ना?
हा
याला लय कमी गेला हो.
लय कमी केलं, चांगला माल आहे.
हां, चांगला माल आहे. 3600 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा आजचे वालपापडीचे बाजारभाव झालेले आहेत 6000पासून ते 6500 रुपयेपर्यंत क्विंटल. चांगल्या प्रकारचा माल पाहू शकता.
Hello market Nashik. काय भाव गेले दादा वालपापडी आज?
65 गेली.
म्हणजे 6000 ते 6500 ना, असंच फिक्स. ठीक आहे, धन्यवाद दादा.
78, 8000, 8000, 81, 82, 82.5, 55, 83, 83 रुपये, 83 रुपये जे 54.
होते एक मिनिट. सोनेरी प्रकारची मिरची आहे मित्रांनो, अशा प्रकारची सोनेरी मिरची ना.
हां,
किती खुडा दादा?
चौथा.
चौथा खुडा, 6500 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
4 पण.
7000 ना?
हां.
7000 रुपये क्विंटल मित्रांनो, शार्कोन मिरची अशा प्रकारचं. किती खुडा आहे दादा? दुसरा.